ayurveda हा स्वास्थ्याचा आणि आरोग्याचा सार आहे. शतकानुशतके आयुष्य म्हटलं की ayurveda जवळचं आहे. आता आपला हा वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही आपणास मदत करण्यास सशक्त आहोत. ayurveda admission डॉट कॉममध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर आपण बी एम एस साठी ॲडमिशन घेण्यास इच्छुक असाल तर आपण योग्य ठिकाणी आला आहात. महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कॉलेजमध्ये बी एम एस प्रवेश करता इथे तुम्ही संपर्क साधा. आम्ही आपणास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई, इतरत्र महाराष्ट्रात सुद्धा आपल्यास प्रवेश घेण्यास मदत करू. अर्ज, डॉक्युमेंटेशन, फॉर्म फिलिंग आणि रिपोर्टिंग या सुद्धा आम्ही आपणास योग्य ते मार्गदर्शन करू. जर आपण कमी पॅकेजमध्ये बी एम एससाठी ॲडमिशन घेण्यास इच्छुक असाल तर आम्ही तिथेही आपल्यास योग्य ते मार्गदर्शन करू. जसे की कर्नाटकमध्ये बेळगाव, गुलबर्गा, बिदर आणि बिजापूर, तसेच गोवाही वगळता येणार नाही. तर इथून पुढे काय करायचं आहे? खाली दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर खाली नंबर डायल करा, नाहीतर ayurveda admission डॉट कॉम वेबसाईटवरती व्हिजिट करा. धन्यवाद.